अंतर्गत हिंगणा तालुका ये- येथे येणाऱ्या वीस नोव्हेंबरला हिंगणा विधानसभाची निवडणूक होणार आहे. आज आम्ही इथे धानोली कवडस या गावात आहोत आणि इथले शेतकरी आमच्यासोबत आहे. हे वीस नोव्हेंबरला जे हिंगणा विधानसभेची निवडणूक होणार आहे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की शेती ते त्यांची शेती आणि शेतामध्ये त्यांचा फायदा. मोसे काका, आपली शेत आहे किती एकर आहे?
हाजी, हे आहे चार एकर.
चार एकर शेत आहे. या शेतामध्ये आम्ही बघतोय कापसाची शेती करत आहे.
जी,
या व्यतिरिक्त
यात दुसरं काही नाही होत तिथं.
बरं बरं आता तुमच्या शेतीला काय म्हणजे फायदा आहे आणि काय नुकसान आहे?
फायदाही नाही ना नुकसानही नाही.
जोरात बोला, जोरात बोला.
फायदाही नाही ना नुकसानही नाही.
हो,
हे सर्व करणाऱ्यावर अवलंबून आहे.
अच्छा, हो, बरोबर, बरं,
जो मेहनत करल त्याला फळ भेटल, ही भूमिका राहते. आणि हे कसं आहे, हा पठारी भाग आहे.
हो हो हो,
आता झिलपी मोगापासून वर तुम्ही चढले तर हा आहे पठारी भाग.
बरोबर,
हे आहे सर्व निसर्गाच्या भरोशावर शेती आहे.
निसर्गाच्या भरोश्यावर शेती.
आता हे आपल्याजवळ ठीक आहे, पाणी आहे म्हणून आपण थोडंफार काही करतो, बाकी बाकी लोकांचे हाल खराब आहे.
बरं, अच्छा अच्छा अच्छा. तर आपल्याला शेत शासनाचा जो उपक्रम आहे <clears throat> शेतकऱ्यांना फायदा व्हायला पाहिजे, हमीभाव बरोबर मिळाला पाहिजे, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हमी भावा जर बद्दल जर बोलायचं झालं तर सरकारच्या हातातच आहे सर्व भाव देणं न देणं.
हं, हं.
दोन वर्ष झाले कापसाचे भाव पाडले आणि शेतकऱ्याचे बी आले.
हं, हं.
ह्या ह्या म्हणजे क याचा खर्चच नाही निघत,
अच्छा, म्हणजे तोटा आहे भरपूर.
तोटा आहे.
बरं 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 बरं.
आता हे एक वरने भरून काढूच नाही शकत, कर्ज देणं होत नाही शेतकऱ्याकडून.
ती तोटा कशी भरून काढता मग तुम्ही? हो, अच्छा. शासन जे काही वेळोवेळी कधी कधी कर्जही माफ करतात.
कधी कधी म्हणजे आता मागं केलं होतं तेव्हापासून आता केलंच नाही त्यांनी कर्ज माफ.
हो का? तर हे म्हणजे तोटाच आहे एका प्रकारे.
एक प्रकारचा तोटा
बरोबर. काका, आता येत्या वीस नोव्हेंबरला हिंगणा विधानसभा निवडणूक होत आहे, या निवडणुकीला तुम्ही कसं बघता?
आहे. आम्ही का बघणार, आम्हाला पाहिजे आता शासन बदलवायला पाहिजे, बदललं पाहिजे काही नाही काही. आहे आमचे बंगसाहेब उभे.
बरं, आ अच्छा, शासन बदलले पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. म्हणजे का बरं की बा शेतीला फायदा होत नाही आणि सेवा आम्ही का जो फायदा व्हायला पाहिजे ते नाही मिळत.
आज आम्ही साहेब आम्ही दोन मुद्द्यावर बोलू शकतो, एक तर शेतकरी आणि सुशिक्षित बेकार.
हं. अच्छा.
ह्या दोन वर्गाचं जे सरकारनं नुकसान करून टाकलं आहे याचं म्हणजे याचा फायदा आता हे सरकार केव्हा कोणाला देईल याचं काही खरं नाही.
हं. अच्छा,
आज सुशिक्षित बेकार वर्ग खेडोपाडी म्हणा शहरात म्हणा, आता आपली पोरं शहरात राहते पण हाल खराब आहे.
बरं. हं, हं,
शासकीय नोकऱ्या बंद केल्या आहेत आणि हे इकडं आता आम्ही आमच्यासारखा माणूस कास्तकारी करून राहिला तर हे अतोनात मेहनत करा आणि थोडंफार आता उत्पन्न कमवा, बारा महिने खा, अशातली परिस्थिती आहे.
हं, हं. हो, अशी परिस्थिती आहे. तर हे जे बदल व्हायला हवा आहे असं आपलं म्हणणं आहे.
हाजी,
तर शासनमध्ये आता महायुतीची सत्ता आहे, तर तुम्हाला महाविकास आघाडीची व्हावी असं तुमचं म्हणणं आहे?
आता याच्यामध्ये थोडक्यात सांगायचं जर झालं तर आता हे सर्व आपलीच लोकं आहे आणि आता मुख्यमंत्री आहे एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री आहे.
बरं. हो.
आता आमचा जोर जास्त आहे उपमुख्यमंत्र्यावर देवेंद्रजी फडणवीसवर.
बरं. अच्छा.
आता ते आपल्या महाराष्ट्राचे, आपल्या नागपूरचे माणसं आहे.
हो हो.
आता नागपूरचे माणसं असल्यानंतर यांनी शेतकऱ्यासाठी आणि या सुशिक्षित बेकारसाठी जर लढा दिला, बाकी यायचं ठीक आहे, बाकी कमी जास्त थोडंसं होत राहते, तो काही भाग नाही, कमी होणार जास्त होणार, पण ह्या दोन वर्गासाठी जर यांनी पायरी उचलली तर आम्हाला हे शासनही चालते.
हं. हो. बरोबर. हो. हो. बरं. हो.
काहून का आता वरती मोदी साहेब बसले आहे, सर्व काही देणारे घेणारे.
बरं. हो हो. पण ते त्यांनी एक फायदा केला ना, अं, म्हणजे महिलांना लाडकी बहीण योजनेचा फायदा काय?
ला पहा साहेब, लाडकी बहीण योजना तुम्ही चालू केली हे बरोबर केलं, एवढेच पैसे तुम्ही दुसऱ्या कामात लावा ना.
हो हो. बरं.
आज शे खताचे भाव आहे, आज बाराशेचं पोतं असेल तर चौदाशेला झालं, चौदाशेचं पोतं दोन हजाराला झालं.
बरं.
अरे ती इथं सबसिडी टाका ना. आज मला सांगा, या वर्गाला बेकार करणं झालं का नाही? लाडकी बहीण योजना, अरे जो काम करत आहे, जो रात्रंदिवस मेहनत करते त्याला द्या ना.
बरं.
या रिकाम्याला पोसून काही मतलब आहे का?
बरं.
आणि करता कायच्यासाठी तुम्ही? नुसत्या होटासाठी.
बरं.
आता हे पैसे कोणाचे गेले? पंधराशे रुपये जे गेले कोणाचे गेले? आणि एवढेच जर प तुम्ही बाकीच्या शेतकऱ्याच्या माध्यमातून ह्या पुरं आहे आता जे बिचारे खाली पिली, अरे या रोजगार याच्या याच्यातून काही निर्मिती करा ना,
हो. रोजगार नाही त्यांना. बरोबर. ते सगळं व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं.
व्हायला पाहिजे.
बरोबर.
आता ह्या वर्ग आहे, आता तुमचं पोरं आहे, माझा पोरगा आहे, हे पोरं खाली पिली घुमून राहील.
बरोबर.
आपण आता आम्ही माझ्यानं शेतीतलं जमते म्हणून मी करतो, महापोरगा हात नाही लावत, म्हणजे ह्या पोरगा का करत, उद्या याले नोकरी ना म्हणून पोरगी भेटत नाही, जमली सोय.
बरोबर. बरं. हो. बरोबर.
हे अशा आर्थिक अडचणीनं म्हणून हा आपल्या बदल बदल म्हणजे यांनीच करायला पाहिजे.
अशी अडचण आहे. बदल. बरोबर.
आपण असं नाही म्हणत का नाही बा असं करा तसं करा, नाही, याच्यात कुठंतरी थोडासा मार्ग काढा आणि त्या हिशोबानं वागा.
बरं, एक शेवटचा प्रश्न, तुतारी की कमळ?
आता आज मी नाही सांगू शकत याच्यात. आता मी या बंग साहेबाचा माणूस, मी बंग साहेबाचा माणूस, आम्ही तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहीत आहे का राष्ट्रवादीचे माणसं आम्ही आहो आणि एवढे वर्ष झाले, आज पंचवीस वर्ष झाली मी त्याची सेवा करून राहिलो.
तुमचा कौल कौ कौल कोणाकडे आहे? बरं. अच्छा. अच्छा. अच्छा.
आमचे वडील पंचवीस वर्ष इथे सरपंच राहिले, त्याच्यानंतर धुरा आम्ही सांभाळून राहिलो.
हां हां हां. बरं.
पण आम्हाला बाकी गोष्टीशी आम्हाला बाकी काही नाही. अरे पण ह्या थोडंसं थोडं थोडंफार या शेतकऱ्या द्या.
शेतकऱ्यांकडे लक्ष जरुरी आहे.
आता दोन वर्ष झाले साहेब कापसाले भाव नाही, याचा खर्च दहा हजार आहे, सात हजार रुपयानं क्या क्विंटलनं कापूस चालला, किती हजार रुपयाचा खाटा आहे आमचा.
हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
मग हे हे आता जे ज्याचं उत्पन्नच नाही
हां. काही कर्ज माफ केले होते ना मध्ये?
मध्ये केले, आता ते ज्याले झाले त्याले झाले.
अच्छा अच्छा.
आता ते पन्नास हजार रुपये यानं माफ दिले अनुदान, त्याचा फायदा मी घेतला, नाही नाही असं म्हणत, पण बाकीच्याला नाही झाला.
अच्छा.
का बरं नाही झालं?
आपण तर रेग्युलरमध्ये आहो.
त्यांना का झालं नाही बरं?
का झालं नाही माहितीच नाही कळत ना. तुमच्या ऑनलाईन पुरी आहे, कोणती लाईन आहे ते बंद करून टाकायची का?
अच्छा अच्छा, त्यामुळे
आता त्या शासनानं आता त्या लाडक्या बहिणीतले त्याईले पंधराशे रुपये तुम्हाला देता आले, हां, आणि त्याईनं ज्यानं रात्री रात्री इथं कव्हरेज नसल्यामुळं एक एक दीड दीड वाजेपर्यंत त्या बाया जागल्या, पैसे तुम्हाला भेटून दिले आणि त्याईनं काम केलं, त्याले पैसे का नाही दिले?
हां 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 बरं बरं. पण आता शासन हे म्हणते की त्यांचे एकवीसशे रुपये होणार आहेत आणि महाविकास आघाडी सरकार म्हणते की महिलांना महालक्ष्मी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये आम्ही देणार आहोत. याबद्दल काय म्हणता तुम्ही?
हे या हे काही नाही, यायचं थोपटपंची आहे. बोलाले काही बोलणं सोपं आहे, मी मान्य करतो साहेब, पण हे फक्त बोलणं आहे, करण्याले क वेळ जाते.
काल त्यांचं जाहीरनामा प्रकाशन झालेलं आहे,
तिजोरीत पैसा राहीन तर तुम्ही द्याल ना. आता हे सर्व वाटू वाटू वाटूनच राहिले, बाकीचा कारभार नाही. आणि नुसतं तुम्ही आपल्या यायचं यायचं कोणतं कमी होऊन राहिलं? इकडं शेतकऱ्याची वीज माफ केली, हां, घरचे बिलं वाढवले.
त्यामुळे
दोनशेचं दोनशेचं तीनशेचं बिल याचं आम्हाला सहाशे सातशे रुपये येऊन राहिले, तिथं पैसे चालले. सोळाशे रुपयाचा तेलाचा पिपा तो भविष्यावर गेला. मग महागाई वाढीवर, यार लहान पोराचे कपडे झाले, हां, कापूस स्वस्त आहे तर कपडे बी स्वस्त करा ना.
म्हणजे महागाई महागाई आहे वाढतेवर महागाई. सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आम्ही आज हिंगणा तालुक्यातील अडेगाव या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. अडेगावातील जे शेतकरी वर्ग आहे त्या शेतकरींना म्हणजे आता ये येत्या वीस नोव्हेंबरला हिंगणा विधानसभेची निवडणूक होत आहे. त्यांना आपण जाणून घेऊ त्यांच्याकडनं शेती करताना त्यांना काय अडीअडचणी समोर जावं लागत आहे. काय नाव आहे ताई?
रमेश फडकाडे.
जोरात. रमेश फरकाडे.
हो, रमेश फडकाडे.
नाही, तुमचं नाव काय?
माझं मला रमेश मा रमेश फडकाडे.
बरं, तुमची शेती आहे का?
हो, मला.
बरं, किती किती एकर शेती आहे?
हे आहे पाच एकर.
अच्छा, काय हे कापूस लावलाय?
हे कापूस लावलाय.
आता शेतीच्या काही फायदा होऊन राहिला का? गव्हर्नमेंट शासन फायदा देत आहे का शेतीमध्ये?
आता फायदा अं, होते ना नाही होत असंही आहे ना.
अच्छा अच्छा
काही रोई खाऊन राहिले, काही सांबरं चरून राहिले ते.
अच्छा, ते जनावर, जंगली जनावर, त्याच्यामुळे नुकसान होतं.
जंग जनावर, जंगली जनावर, त्याच्यामुळं नुकसान होतो. हे आता रात्री चारले तर जागली जात आहे.
बर बरं बरं बरं. हम्म, हम्म. तर याच्या याच्यामध्ये जी आपली उपज आहे तर याच्यामध्ये फायदा वगैरे होत नाही काही?
पर्याय नाही आहे. नाही, नुकसान आहे, तोटाच आहे.
नुकसानच आहे, तोटाच आहे. शासनामध्ये काही शेतकऱ्यांची कर्जही माफ केले होते.
हो, केले केले असून ना ते काही आपले.
बरं, वीज बिल पण माफ केलेला होता, त्याच्यामध्ये तुम्ही खुश आहात का?
हम्म. आता खुश हो, त्याच्यामध्ये तर खुश असावंच.
हमी भाव, शेतीला हमी भाव मिळत आहे का?
हमी भाव मिळत नाही ना शेतीला. या वर्षी आता कापसाला भाव कमी आहे म्हणते ना.
बरं बरं बरं. तर नुकसान आहे का जास्त शेतात?
हो,
बरं बरं. महिला लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला का तुम्ही?
घेतला घेतला.
मिळाला?
हम्म.
हो.
बरं बरं बरं. आता ही विधानसभेची निवडणूक आहे आमदाराची, आता वीस नोव्हेंबरला आहे ना, तुमचं काय मत आहे, सरकार कोणाची आली पाहिजे?
हा. हा. हा.
सरकार आता लाडक्या बहिणीची आता साडी चोरी दिली तर आता.
अच्छा, ती आली पाहिजे. स- स- बरं बरं.
हो. पण असं आहे, शेतकऱ्याला प- पैसे आले पाहिजे, खूप परिस्थिती आहे.
हां, परिस्थिती.
हो, तिथून माझ्या वरात हिरोईन आहे काय, तिथून बाईला साकार येते, मला असं वाटते.
तुमचं काय नाव?
आम्ही सदाशिव आ- आशाबाई सदाशिव उईके.
उईके.
हो, त्याच्या वडिलाचं बापूशा.
पण शेतकऱ्यांना जे त्रास आहे ते अ, म्हणजे व्हायला नको, शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे असं म्हणणं आहे तुमचं.
हो. हो, पण आपलं आपण आधार दिला तर ते देतीनच ना परिस्थितीच्यामुळे.
बरं बरं. हो हो.
हो, पाचशेची साड्या नेसाची आपली जुनी परिस्थिती आपल्या बरोबर सांभाळून चालायची, पण जे आपली मनभावना आहे.
बरं बरं बरं. बरं. अच्छा, मग शेतकऱ्यांची हालत आहे एका प्रकारे ना?
छान.
हो हो, हाल नाही तर काय शेत
हो हो.
म्हणजे ते सुटले पाहिजे, सुटत नाही आहे, है ना,
काय हे. हम्म.
हा हो.
असं आपलं म्हणणं आहे.
हम्म.
आता वीस
त्यांचे दोन तीन वेळा पासबुक घेऊन जाऊन राहिले कवडसला, तर अजून याचीच आहे.
बरं पै अच्छा, म्हणजे कसले पैसे यायचे?
सदाशिव बापूशा उईके. हो. हे व शेतीचे भेटन बाबा, दिवाळी करू, साडी चोळी भेटली, साडी आणली नातवाले.
हां हां. ते भेटले नाही अजून?
हा, भेटले भेटले, जे कसं नाही करावं बाबा, खोटं नाही बोलू कधी.
अच्छा. बरं बरं बरं. बरं.
जे आपलं भाग्य असं शेतीचं ते मिळत.
बरं.
कोरडवाहू शेती आहे आमची, मनभावना खूप विहिरीसाठी होती अजून.
अच्छा.
हो, ह्या पैशासाठी होती.
हम्म, हम्म.
पण आता चला, असं आपण हरिमामाचे लोक कोणाला शब्द असं खोटं नाही बोलू.
बरं. आता हे निवडणूक आहेत ना वीस नोव्हेंबरला, बरं, कोण अं, महायुती म्हणजे सत्ता कोणाची येऊ शकते?
हा हा हो. हा हो. स्वतः स्वतः कोणाच्या लाडक्या बाई ती येऊ शकते त्याच्यावर काही.
हा, कोण जिंकू शकते? लाडकी बहीण आपले एकनाथ शिंदेजी जे आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि भारतीय जनता पार्टी यांची सरकार यायला पाहिजे की क- तुतारी यायला पाहिजे की कमळ यायला पाहिजे?
हम्म. हा. आता आप- हे आता आम्हाला आवडते आता मनातून कमळ, काय करणार, आहे की नाही?
कोण कोणता चिन्ह तुम्हाला वाटते? कमळ. छान छान. आणि तुम्हाला?
कमळ.
हो, असं आहे की नाही?
बरं, आता काकाची.
छान आहे.
काका काय नाव?
हो.
मधुकर वाघाडे.
वाघाडे काका, कुठे राहता?
ढोले मोगा.
ढोले मोगाव. तुमची शेती आहे?
हा हा.
बरं, शेतीचा नुकसान आहे की फायदा आहे?
आता ते पडीतच आहे, नुकसानच आहे ना.
नुकसान आहे का?
हा.
का बरं पडीत आहे?
सोय.
अच्छा.
सोय पाहिजे म्हणते.
ज्वारी पेरली, बांधच गेली, तेव्हापासून पडीतच आहे.
हां हां. पडीतच आहे, म्हणजे तोटाच आहे एका प्रकारे शेतीमध्ये असं म्हणणं आहे आपलं.
हा. तोटाच आहे आता,
झालं ना आपलं?
हो
पिकीच नाही तर तोटा नाही का?
आता जाऊ दे ना त्याला.
हो हो हो.
असाच आहे, गवत आहे.
ठीक आहे ना. तर
आपण निघून गेलं चांगलंही नाही ते बसले गाडीत.
ढोरा वासरायले.
अ, वाचायला तर अ, काय वाटते तुम्हाला याचा निवडणूक आहे ना वीस नोव्हेंबरला?
हो, तर येऊ ना.
येई ना?
हा.
कोण आला पाहिजे? कमळचा फूल आला पाहिजे की तुतारी वाजली पाहिजे?
नाही, आम्हाला काही पैसे घेऊ
हे लाडकाबाई आम्हाला जराशी वाटते, चांगली वाटते.
चांगली वाटते.
पैसे पैसे गिसे भेटून आम्हाला.
बर, पण ते शेतीचा फायदा देतील का?
दिल्या पाहिजे त्यानं.
पैसे लाडक्या बहिणीने दिले म्हणते ना.
घ्यायला पाहिजे.
हा.
बरं बरं बरं.
हो.
आणि लाडकी बहिणीचे जे फायदा मिळा
हे लाडक्या बहिणीचे झाले.
नाव चालल्या पाहिजे.
चाल, ते पैसे सुरू असले पाहिजे नेहमी.
हा.
बरं बरं बरं. ठीक आहे ना.
हा हा, ठीक आहे.
का काय नाव म्हटलं आपलं?
मधुकर कान्हाजी वाघाडे.
वाघाडे काका, धन्यवाद. हे होते शेतकरी वर्ग हिंगणा.
अजी माया सासऱ्याचं.
तालुक्या हिंगणा तालुक्याचे शेतकरी होते आणि त्यांनी सांगितलं की त्यांना शेतात कसं तोटा आहे, कसं नुकसान आहे. हां, नमस्कार. हिंगणा वार्तामध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आमच्यासोबत अ, हिंगण्यातील शेतकरी आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांना शेतीमध्ये जे शेत लावण्याकरता जे त्रास आहे, शासन त्यांच्याकडे किती लक्ष देते, काय काय त्यांची मागणी आहे शासनाकडे, त्यांच्याकडे जाणून घेऊ. काय नाव काका आपलं?
विश्वेश्वर चिंतामण गजबी.
गजबे काका, ही शेती आहे आपली है ना, याच्यामध्ये आजच्या तारखेला मला वाटते कापूस लावला आहे.
हो. हो.
ही किती एकर शेती आहे काका?
चार. साडे साडेचार.
चार एकर आहे. बरं, शेतीचा जो न- नफा तोटा कसा आहे तुमच्या माहितीप्रमाणे?
तोटा तोट्यातच काम आहे आपलं.
तोटाच आहे.
हं.
म्हणजे अं, जे आपली अं, आपल्याला जे लागवड आहे ते निघते का पण?
नाही निघत.
मजुरी वगैरे, मजूर वर्ग त्यांना रोजी किती देता मजुरांना?
हं. निघतच नाही. दोनशे.
दोनशे रुपये बायांना, आणि पुरुषांना पाचशे.
बाहेर. पाचशे.
पण ते रोजी उजी पण नाही निघत.
हं.
बरं, तुम्हाला शेतीमध्ये शासनाकडनं काय मागणी आहे की जे खरोखर तुम्हाला मिळायला हवं ते नाही मिळत?
हे शासनाकडून ते विहिरी विहिरीची योजना भेटली होती अडीच लाखाची.
हां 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 हां, ते मिळाले होते. बरं, आणखी तुम्हाला जे शेतात ने- तोटा होतो नेहमी, तर शासनाने काही लक्ष द्यायला पाहिजे का तुमच्या या मागणीकडे?
हं. द्यायला तर पाहिजे, पण ते देत नाही ना.
देत नाही. का बरं देत नाही?
आता त्याच्या मतानं आहे सर, आपल्या मतावर आहे का?
हो का? आता निवडणूक आहे ना काका वीस नोव्हेंबरला, तर अं, या निवडणूक आता तुमच्याकडे तुमच्या गावात उमेदवार फिरत असेल मतं मागायला, तर तुम्ही तुमची समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवता का?
हो. हं. हो, येते. हं. आता ज- तसा चान्स भेटत नाही ना आम्हाला.
बोलायला चान्स नाही भेटत.
हं.
बरं बरं बरं
आम्ही राहतो वावरात, ते राहते गावात.
बरं बरं मतदान करता ना तुम्ही?
हो.
बरं बरं. तर अं, शासन जे आहे, शासनचे जे हमीभाव नाही मिळत शेतकऱ्यांना, आणि खाद्य वगैरे सगळं महाग झालेलं आहे, आणि बाकीच्या जे गोष्टी आहे, महागाई आहे, तर अं, तुम्ही याकडे कसं बघता?
हं. नाही. हं. हं. आता शासनाच्या कडे आहे सगळं, आपल्या हातावर काय आहे?
हो हो पण
हे शासन शासन देईन तेव्हा आम्ही घेऊ, नाही तर का घेऊ ना आता?
बरोबर. वीज बिल माफ केलं होतं मध्ये, झालं ना
हो. हे आपल्या वावरातलं.
वावरातला, पण घरातला येतच जास्त बिल
हं. नाही, घरातलं तर जमून येऊन राहिलं आमच्या.
जमून येऊन राहिला. आणि काही घरी आपल्या महिला असतील, लाडकी बहीण योजनाचा काही घरच्या लोकांचा फायदा झाला काही नाही का?
नाही नाही नाही, काही नाही. आम्हाला भेटतच नाही ना फायदा.
अच्छा, लाडकी बहीणचा वगैरे काही फायदा नाही महिलांना, नाही का?
नाही नाही, काही नाही. हं.
बरं बरं
आम्हाला निराधार भेटते दोघांनी फक्त, याच्यावर तर काही नाही.
बरं बरं निराश. बरं बरं बरं. मला सांगा काका, आता निवडणुका जी आहे वीस नोव्हेंबरला हिंगणा विधानसभेची, आणि आपले वर्धमान जे अं, जे आमदार आहेत समीरजी मेघे साहेब, आणि तुतारीवर म्हणजे रमेशजी बंग निवडणूक लढत आहे, तर अं, तुमच्या माहितीप्रमाणे कोणाकडे जास्त वजन पडतो, कौल कोणाचा जास्त आहे, कोण यायला पाहिजे निवडून?
हं. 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 आता ते आपण काही सांगत नाही, लोकमत होय ते.
हा, ते तर आहे.
समीत मेघे.
अच्छा अच्छा.
ते लोकमत होय.
बरं, काकू या ना तुम्ही, या या काकू या.
लोकमतावर आहे.
नाही बाबा, मी नाही काढत फोटो फोटो मी बोलत.
बरं,
एकावर दो- एकाचं दोघांचं काम आहे का ते?
नाही नाही ठीक आहे.
पुऱ्या जनतेचं काम आहे.
पण पण तुम्हाला तुमच्या अ, शेतीला तोटा होतो, शासनानं लक्ष घालायला पाहिजे, तर ते मागणी आहे की नाही तुमची?
हम्म. मागणी आहे पण देत नाही ना आपल्याला.
येत नाही. पण अ, शेतकरीची आवाज त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे ना.
हो.
ठीक आहे. आम्ही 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 त्याच्यासाठी आलो.
सारा कापूस सस्ता, सारं स्वस्त, सोयाबीन सस्ती आणि
आमचा खर्चच नाही निघत जे आता.
हो ना,
सगळं किराणा महाग, सारंच महाग आहे.
किराणा हो ना, सगळंच तर मागायची.
मग का स्वस्त कोण राहिलं? कोणी बी येईन तरी महागच आहे.
हो हो हो.
मग कोण स्वस्त देऊन राहिले एवढं?
नाही नाही नाही, बरोबर आहे. तर कोणी य- येऊ, पण तुम्हाला म्हणजे जे शेतीमध्ये तोटा आहे ते सतत राहणार असं वाटते, पण सरकारनं केलं पाहिजे असं वाटत नाही का?
हम्म. केलं पाहिजे असं वाटते, पण ते योजना येऊ कुठे देते आपल्यावरी? ते तिकडल्या तिकडे दबून जाते, ते आपल्याला नाही भेटत.
बरं बरं, ठीक आहे काका, नमस्कार.
हम्म.
आपलं आपण सांगितल्याबद्दल thank you.
नमस्कार.